आता रानं हिंडवली ती.
थेट.
आता माझी तुला सर्व स्वप्न बाप बाप वर.
सात लाईव्ह चॅट चॅट निर् कॅमेरा मायक्रो.
गरीब आहे बाबा.
मायक्रोफोन म्यूट करा.
गरीब आहे
नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
या पटापट लाईव्ह वरती
मांदळ्या करायला
कॅमेरा श चॅट शक्त चॅट परि दिलीप मिस ने श कॅम माय हा थे ती सात आता पाहत आहेत एक लाईक.
है ना त्या. तेव्हा तो आज मांदळ्या म्हणलं म्हणलं माझ्या साल्याजवळ पैसे नाही मांदळ्या करायला. आणि माझं घेऊन सांगलं. मी म्हणतो
लाईक करा लाईव्हला पटापटा.
सहा आता पाहत आहेत एक लाईक.
मा आज मांदळ्याला तुला
लाईव्ह चॅट पर ने शे कॅमेरा मायक्रो मायक्रोफोन
कोणती मांदळ्या नाही आज.
स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्ह वरती.
म्यूट करा.
पटापट पटपट कमेंट करा भावांनो,
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मांडवती काय झालं?
आता मग उद्या मांडवामुळे ये ना पोराला मांडू टाकायला. ते म्हणताय म्हणे की नंदुभाऊचं घर नंदुभाऊचं त्या म्हणतात
याचं करून टाकायचं होतं लग्न तर.
कॅमेरा मायक्रो कॅमे श ने
हे ना.
मग आमच्या
श लाईक दोन आता पाहत आहेत दोन लाईक सूचीमध्ये ना पाच मिनिट तीन आता पाहत आहेत दोन लाईक.
पटापट पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा.
पोरी नाही द्यायचो.
नाही ना, पैसा आता बरं नाही यायचं.
खरंच नाही पोरी द्यायला.
हम्म.
मोठा तीन पोर आहे.
मग
एकाला एक पोरग आहे. एकाचे पोरीच लग्न झाले.
ते मोठा मोठा मोठ्याले
पोर आहे तीन पोरं.
पोरी गेले.
नाही.
अरे जा बाबा जा.
त्याला झोप
पाच तीन आता पाहत आहेत दोन लाईक.
चालते बाबा.
चार आता पाहत आहेत दोन लाईक.
अरे लोक लोक पळू पळू चालले माझ्या लाईव्ह वरून.
त्या गोण्या
मला कोणी बोला नाही माझी मित्रमंडळी.
टरबूज आम्ही टाकत होतो जणी नुसतं टेकू राहिलो आणून त्या पायऱ्या चढू येत नाही.
वय झोप संध्याकाळ चाललं भाऊ.
ते काकू आलं तिथं पायाला. ए काजू बदाम कसं आलं इकडं काजू बदाम
राणिंग पाच हातात.
बघितलं होतं का?
राणिंग पाच हातात.
तीन आता पाहत आहेत.
पैसे किती नाश किती
दोन लाईक.
लाईक करा, कमेंट करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
नंबर नाही.
हो देवा.
सहा तीन आता पाहत आहेत.
अर्धा
दोन लाईक.
कापलं कुठे?
कमेंट करा भावानो. मोठ्या मुश्किलने आलो रे भावानो पुन्हा लाईव्ह वरती.
या काव नेमकं पाणी टाकायला.
ले कलमल चालू होता.
ए पाणी ते टाकू जागरण.
प्लीज सबस्क्राईब करा भावानो माझ्या चॅनलला.
त्यांनी सगळं घरात टेकून नाही बाळा गोण्या ते चल गोण्या भरेल का ते उचलत नाही.
यो माणूस उठवा कर नाही, माणूस दुसरं नाही कोणी.
त्याला दिसत नाही ना, उघडं असतो त्याला चाललं गेला असं गेलं असं ते.
अरे मला तुझ्यासारखं शेतात काम नाही करायचं. सहा लाख रुपये महिना.
हा.
हं?
तीन आता पाहत आहेत.
आपण गोण्या भरेल लेकाला आणून टाका म्हणलं म्हातारीच्या म्हातारीच लोक कुताळला.
दोन लाईक.
काय ते?
गोण्या
कुठं आणायचं होत्या?
उपनेल होत्या कोताळीत भरेल मला घरात नेऊन टाका म्हणलं दादा.
हा.
तुम्ही तर पडदा तिकडे तुम्ही काय कामाचे नव्हता फतेपूरला
एक आता पाहत आहेत. दोन लाईक.
हम्म.
आम्हाला तर येईल गेला
सात थेट सम तुम ठीक यूट्यूब कॅमेरा.
जागरणाला दिला आणि राहू द्या म्हणलं तुमच्या.